हॅलो, नमस्कार. बुवांची दुसरी बारी झाली, पहिली बारी करून परत आलोय. पब्लिक समोर फक्त एक जरी बसलेला असला ना तरी मी जशी बारी करायची तशीच काढणार. हा, पहिल्यांदा बघा आता बुवा काय बोलले की मला राधा नाही म्हणाला, मला पुतना म्हणाला. अरे राधा आणि फादा म्हणायला तर तो आहेस काय तसा? हा, राधा म्हणायला आहेस काय तू तसा? हा, कुठल्या कुठल्या अँगलने मला सांगा ही राधा आहे? हा, आणि मला काय करतो दुसरं सांगतो, कृष्णाने कंसाचा वध केला. हा, आणि हा मला म्हणतो राधा कुठं आहे आणि बाजू मांडतोय कृष्णाची. हा, अरे कलगीवाला ना तू, हा चावट कुठचा. आणि दुसरा बोलतो गुरुवाचा घंटा, ये हलव ये हलव ये. हा, गुरुवाचा घंटा जेव्हा वाजतो तेव्हा देव पण जागा होतो. आणि ह्या भागात पण गुरुवाचा घंटा, गुरुवाचा घंटा, ये हलव. हा? त्याच्यानंतर बुवा बोलतात 42 वर्षांना आलास. 42 वर्ष मी नुसती घंटा हलवत नव्हतो. हा, 42 वर्षात जेवढ्या मी डिग्र्या घेतल्यात ना तेवढा मला तुझं वय पण नाही. हा, तेवढ्या तुझं वय सुद्धा नाही. आणि त्या जेवढ्या घेतल्यात ना तेवढ्या तर पावसाळे पण घालवला नसेल. हा, मला म्हणतो तू बैल आहे, मग तू काय आहेस? मी ऐत्र्या, तू बट ऐत्री, बाबीची ऐत्री. हा, मला म्हणतो बैल आहे. अरे हायच बैल मी. हा, असं जर मध्ये इथं कोरसवाल्यानं कोणी केला तुझी अवस्था काय होईल? मेला शेंडा नाही मुदा, नुसता भुंडा भुंडा भुंडा. टायमिंगचा थोडा हे आहे म्हणून मी लगेच माझं गाणं घेतोय. कदा बुवा बोलतात हिंदी बोलला मध्ये मध्ये, मी टेंगे टेंगे दुधू देंगे अभी नहीं चलेंगे असा बोललो, हिंदी नव्हतो बोललो. अरे तुम क्या जानू आज सब हम जानू. हा? हम बने तुम बने. चला घ्या. अरे फुगून फुगून फुगणार किती, फुगून फुगून फुगणार किती, झाला गर्व या बोडकीला.
सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला? सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला?
सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला? सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला?
हा बुवा, फुगून फुगून जरी फुगलात ना तरी त्या बैलाची सर काय तुम्हाला येणार नाही. हा अजून एक बारका घेऊ, एक बारकस. हा शेजारी न बाई तुमचा टीव्ही, शेजारी न बाई तुमचा टीव्ही. आमच्या इथं कुठेतरी बाबू बसलाय, आमच्या बाबूला पाहू द्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या अन गोट्या बाहेर राहू द्या. करू नका निघाला खाम, करू नका निघाला खाम, झोपली तंगड्या टाकून, झोपला तंगड्या टाकून, प्रधान गेलाय हा ठोकून, प्रधान गेलाय हा ठोकून, राजा बघतोय फटीत वाकून, राजा बघतोय फटीत वाकून.
ठोकून राजा बघतोय फटीत वाकून, प्रधान गेला या ठोकून, राजा बघतोय फटीत वाकून.
राम. अजून एक बार कसं. हा हा शोभेल का, हा हा शोभेल का, हा हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला. आज मी हंसच वाटतोय. ह्या एकदम भुंड्यासारखा शिंगा नसलेली गाय असते नाही काय? हा बाबा लगीन टेंगे टेंगे दुधू देंगे, ओय जिंगऱ्या टिंग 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 टिंग. योगेश गुरव माझा बंधू, याच्या स्मरणार्थ माझ्या बहिणीने बक्षीस दिलं. हा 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 शोभेल का, हा हा शोभेल का, हा हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला. मेला काव काव म्हणतो नाही कोणी जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला.
याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या
हा शोभेल का, हा शोभेल का, हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला? हा काव काव म्हणतो नाही कोणी तोडीला, याच्या जोडीला, याच्या तोडीला, याच्या जोडीला, याच्या तोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला.
याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला.
सावळा पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा, आदर्श सधीला त्याने वधिला कंस मावळा, आदर्श सधीला त्याने वधिला कंस मावळा हो.
सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
तू आरतीला या.
सदा सर्वदा योग तू सागडावा, तुझे कारणी देह माझा कडावा. सदा सर्वदा योग तू घडावा, तुझे कारणी देह माझा कडावा. कृपेक्षुनको गुणवंतानंदा, कृपेक्षुनको गुणवंतानंदा. हो रघुनायका मावेशी आता, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी तव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी तव मांडिला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा.